कोलकातामध्ये महिला डॉक्टरवर झालेल्या बलात्काराविरोधात धुळ्यात निषेध करण्यात आलाय. महिला डॉक्टरांना संरक्षणाची या निषेधातून मागणी करण्यात आली आहे. कलकत्ता येथील महिला डॉक्टर आणि उत्तराखंड येथील परिचारिकेवर झालेल्या अत्याचार आणि अन्यायाबद्दल धुळे जिल्हा व स्त्री रुग्णालयामध्ये तसेच महाराष्ट्र नर्सेस फेडरेशनच्या वतीने या घटनेचा जाहीर निषेध करून निदर्शनं करण्यात आली.
आम्ही जे उत्तराखंडमधील परिचारिका आणि कलकत्ता येथील डॉक्टर महिलेवर जो बलात्कार झाला, जो अत्याचार झाला, त्या अत्याचाराविषयी आम्ही महाराष्ट्र नर्सेस फेडरेशन व जिल्हा व स्त्री रुग्णालय धुळे यांच्यातर्फे जाहीर निषेध करीत आहोत. जोपर्यंत त्या नराधमांना शिक्षा होत नाही फाशीची, तोपर्यंत आम्ही काळ्या फिती लावून सर्व कामं करणार आहोत. तरी शासनाने या गोष्टीवर गांभीर्य घेऊन महिला कर्मचाऱ्यांचे संरक्षण साठी पाऊल उचलावे आणि योग्य ती कारवाई त्या हरामखोरांवर व्हायलाच पाहिजे. आणि जोपर्यंत ती कारवाई होत नाही तोपर्यंत आम्ही काळ्या फिती लावून कामं करणार आहोत.